हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन आणि धमाकेदार अशा व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत moolchandmill मध्ये, जे की समाधान चौक आहे, मेन सिटी पोस्टच्या अपोजिट साईडला ही जी तीन मजली काचेची बिल्डिंग आहे त्या शॉपमध्ये आलेलो आहोत. इथं मूलचंदचे खूप सारे शॉप असल्यामुळे कन्फ्युज होतं की नक्की कुठल्या शॉपला आलेलो आहोत. तर यापूर्वीचा जो आपण बिल्डिंगचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे त्या बिल्डिंग मधला आज आपण व्हिडिओ बनवत आहे. तर इथं स्पेशली आज आपण देण्या घेण्यासाठी डेली यूजच्या जोडी ऑफर अशा साड्या पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्ते, moolchandmill मध्ये आपलं स्वागत आहे. मी श्रद्धा वसवे, सेल्समन आहे इथे. आज आपल्यासाठी खास स्पेशल ऑफर आणलेली आहे, जोडी ऑफर, ज्यामध्ये आपल्याला सहाशे ला जोडी, पाचशे ला जोडी, परत सातशे ला जोडी, साडेसातशे ला जोडी, असे जे की आपण लग्नासाठी, देणे घेण्यासाठी किंवा लेडीज घरी वापरण्यासाठी, डेली साठी सुद्धा करू शकतो. ही आहे आपली पाचशे ला जोडी. हम्म यामध्ये तुम्हाला व्हरायटीज भेटून जातील किंवा एका वेळेस तुम्ही सिंगल पीसही घेऊ शकता. पाचशे ला जोडी, सिंगल साडी दोनशे पन्नास ला पडेल. हा आहे त्याचा कॅटलॉग.
पोस्टर पीस असा पण साड्या ओपन करू दाखवू शकत नाही, कारण एकदा दोरी तोडल्यावर प्रॉब्लेम होतो ना. तर हे हा
हा प्रिंटेडच्या साड्या ओपन होत नाही, कारण की याची कंपनी फोल्ड असते.
हा प्रिंटेडच्या साड्या आपण ओपन करू दाखवू शकत नाही, पण ह्या वरनं तुम्ही पाहू शकता ही पाचशे रुपये जोडी तुम्हाला साडी भेटेल ना मॅडम.
असं पूर्ण. हा हो, पाचशे रुपयाची जोडी, सिंगलही तुम्ही घेऊ शकता.
हा सिंगल हवी तर सिंगल भेटते तुम्हाला.
ही आहे सहाशे रुपये जोडी.
हा
हे आहे त्याचा पोस्टर पीस, याचं सूत वगैरे पण आहे. ह्याच्यामध्ये बघा, आता पाचशेच्या जोडीमध्ये आपल्याला लेस भेटली, ही विदाऊट लेसची गोटा लेस आहे याला.
हा हा
पूर्णपणे ओव्हरऑल अशी प्रिंट वगैरे येईल. तुम्हाला यामध्ये आठ कलर्स भेटून जातील.
पोस्टर पीस पाहू शकता तुम्ही. हा याच साडीमध्ये.
हा याच्यामध्ये आठ कलर्स भेटून जातील. ठीक आहे. ही आहे सहाशेला जोडीमध्ये. ही सिंगल पीस तुम्हाला तीनशेला पडणार, तुम्ही सिंगल पीस घेऊ शकता.
हा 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 कपडा कुठला येतो हा?
हा कपडा आहे बघा, ही बसेल आपल्याला सहाशेला जोडी आणि याला पण गोटा लेस वगैरे आहे.
हा
हा कपडा आहे शिफॉनचा, व्हाईट शिफॉनचा असे.
हा अच्छा हम्म.
हा का, हा आहे त्याचा पोस्टर पीस.
हा हम्म.
ओव्हरऑल असेल. या साडीला कंपनीने फरारी नाव म्हणून दिलेले आहे.
अच्छा फरारी.
हा हे देणे घेण्यासाठी डेली यूज साठी सांगितलं.
साडी पूर्ण ऑलरेडी
ह्याच्यामध्ये सतत व्हरायटी चेंज होत राहतात, डिझाईन सगळं खूप खूप बेस्ट ऑप्शन आहे.
तर लग्न सीझन असल्यामुळे देणे घेण्याला खूप बेस्ट ऑप्शन आहे हे. हा,
पॉलिथीन बॉक्स वगैरे असं सगळं व्यवस्थित तीनशे मध्ये.
बॉक्स पॅकिंग साड्या आहेत
हा तीनशे मध्ये ब्लाऊज पीस वगैरे सगळेच आपल्या इथे.
सर्व आहेत ना, विथ ब्लाउज पीस साड्या आहेत म्हणजे.
हो हो संपूर्ण साड्यांना. आता नेक्स्ट ऑफर आहे सातशे ला जोडी. हा यामध्ये आहे बघा, कपडा पहा एकदम सॉफ्ट याचा, मऊ आहे.
हो.
त्याच्यानंतर गोटालेस मध्ये येईल.
हा
ह्याचे प्रिंट बाटिक प्रिंट टाईप घेतलेले आहे.
हा
यामध्ये आठ कलर येतील. आपण हा सिंगलही पीस घेऊ शकतो, म्हणजे सातशे ला जोडी आहे, चला बाबा एक आवडली तर साडेतीनशे ला वगैरे हा प्राइस मध्ये भेटून जाईल.
हा हा
यामध्ये आठ कलर येतील.
हा
तुम्हाला मी यातले कलर दाखवते. यामध्ये टोटल आठ कलर येतील, पण मी आता तुम्हाला आहे ते तीन दाखवलेले आहे.
हा हा अच्छा, ठीक आहे.
ठीक आहे.
हे दोन तीन कलर आहेत.
हम्म
आता एवढं सगळं आपण यांचं मटेरियल काढू शकत नाही. हे तुम्ही शॉपमध्ये पाहू शकता. अगदी सगळे बॉक्स पॅकिंग प्रिंटेड साड्या आहेत देणे घेण्यासाठी.
हम्म
हे पूर्ण सेक्शन त्यांचं हेच येईल, त्याच्यामुळे एवढ्या साड्या तर आपण काढू शकत नाही, पण जेवढ्या दाखवायचं दाखवता येईल तेवढा आपण प्रयत्न करूयात दाखवण्याचा.
हा हो, हे दुसरे आहे, त्यामध्ये सातशे ला दोन मध्ये दुसरा पॅटर्न आहे.
हा हम्म
यामध्ये काशी ओव्हरऑल प्रिंट आहे.
हा
ह्याला जॉर्जेटचं कापड आहे
छान आहे मस्त.
लाइनिंग मध्ये. यामध्ये पण आपल्याकडं दोन तीन डिझाईन्स भेटून जातील.
हा
दोन डिझाईन्स आहेत आता सध्या आपल्याकडे.
हा
ही डिझाईन आहे.
हम्म
यामध्ये आठ कलर येतील, याचे सगळे डार्क कलर येणार.
हा देणे घेण्यासाठी अगदी या सुंदर अशा साड्या आहेत, किंवा डेली यूज करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा करू शकता.
हम्म
असं हे गोटापट्टी आहे एकदम.
नेक्स्ट आहे त्यातलीच मॅट्रिक्स पॅटर्न म्हणून. शिफॉन शिफॉन मध्ये येईल हे कपडा आणि सातशे लोड.
हा
ह्यामध्ये सगळे पेस्टल कलर येतील ना.
अच्छा, मस्त
हम्म देण्या घेण्यासाठी वगैरे नाही का खूप छान आहे हा पॅटर्न.
पोस्टर पीस बघा.
कॉटनचा ब्लाऊज पीस येईल याचा.
हम्म
सातशे ला जोडी, सिंगलही तुम्ही घेऊ शकता.
हम्म. सातशे रुपये जोडी.
पूर्ण पेस्टल कलर येतात यामध्ये.
तुम्ही साड्या पाहू शकता, साड्यांचं सूत वगैरे इतकं छान सॉफ्ट असं सूत आहे हे सगळं मस्त. म्हणजे तुम्हाला पाचशे रुपये जोडी, सातशे रुपये जोडी, सहाशे रुपये जोडीच्या सगळ्याच साड्या डेली यूजलाही वापरू शकता किंवा तुम्ही देणे घेण्यासाठी सुद्धा खूप बेस्ट असं ऑप्शन आहे.
नेक्स्ट आहे सातशे ला दोन चिनॉन कपडा.
हा
हम्म चिनॉन सिल्क. याच्यामध्ये गोटापट्टी येईल आणि जो गोटापट्टीला कॉटन जे यूज केलेलं आहे त्याचाच ब्लाऊज पीस येईल.
हा
हा आणि यामध्ये पण सगळे पेस्टल कलर येते.
हा पोस्टर पीस बघा.
हो
अं, तुम्हाला सर्वांना वाटत असेल की साड्या ओपन करून दाखवत नाहीये, पण त्यांची कंपनी पॅकिंग असल्यामुळं या साड्या ओपन करून आपल्याला बघता येणार नाही. पण तुम्ही वरून पाहू शकता ह्या साडीचं सूत, ओव्हरऑल साडी कशी आहे हे पोस्टर पीस वरनं सुद्धा तुम्हाला कळेल. आणि छान साड्या आहेत मस्त. तुम्ही शॉप मध्ये आल्यावर तुम्हाला ते अं, छान छान साड्या पाहायला मिळतीलच.
भरपूर भारी. नेक्स्ट आहे लक्ष्मी परीची. ही आहे लक्ष्मी परीची सातशे ला जोडीमध्ये.
हा.
यामध्ये तुम्हाला असं बाटिक प्रिंट टाईप भेटेल, जसे बांधणीचे वगैरे कसे असतात तशा टाईप प्रिंटेड मध्ये.
अच्छा. हा.
आणि ही पण आपल्याला सातशे ला जोडी साडेतीनशे ला एक असे भेटेल.
हा.
यातही सगळे डार्क कलर येतील.
डिझाईन वगैरे छान आहे. मुळात सर्व साड्यांचा कपडा फार सुंदर आहे. प्रत्येक साड्या शक्यतो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पोस्टर पीसलाच पहा, कारण जसं पोस्टर पीस आहे सेम तशीच साडी राहणार आहे. विथ ब्लाउज पीस या सर्व साड्या तुम्हाला पाहायला मिळणार.
ही आहे, हे पण बघा जॉर्जेटची आहे.
हा.
हम्म मानापानाची साडी, साडीचंच नाव मानापानाची साडी स्पेशल.
अच्छा, साडीचंच नाव आहे का तसं?
हो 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 अशी पूर्ण ओव्हरऑल प्रिंट येणार सेल्फ प्रिंट मध्ये. सातशे ला जोडी.
सातशे रुपये जोडी.
हा सातशे रुपये जोडी ही पण.
अच्छा, म्हणजे तेराशेची साडी इथे हे पाहू शकता तुम्ही, मिल रेट प्रमाणे सातशे रुपये आहे. पण आता लग्न सीझन असल्यामुळं किंवा अ, संक्रांत असल्यामुळं सातशे रुपये जोडी आपल्याला ही ऑफर मध्ये साडी भेटणार आहे. ओव्हरऑल साडीचं लुक असं असणार आहे आणि अ, गोंडा पल्लू आहे साडीचा. छान सूत तर फारच सॉफ्ट आहे.
गोंडे वगैरे
हा.
म्हणजे देणे घेण्याच्या देणे घेण्याला पण आणि आपण डेली यूजला सुद्धा युज करू शकतो असे सगळे.
अच्छा.
कपडा क्वालिटी वगैरे पण तेवढी सुंदर आहे ही पण.
हा ना, त्यातलीच आहे का ही साडी?
हो ही एक प्रिंट आहे, त्यामध्ये ही दुसरी प्रिंट आहे.
हा.
सातशे ला जोडी.
अच्छा, डिझाईन वेगळी वेगळी पण प्रिंट आपलं सेम.
कपडा क्वालिटी सेम सगळं, फक्त प्रिंट वेगवेगळे.
हा, ही पण सातशे रुपयाची जोडी.
सातशे रुपये जोडी, गोंडे वगैरे सगळे त्याला.
हा, खूप छान सुंदर अशा साडी पाहू शकता तुम्ही.
हे बघ कपडा क्वालिटी ब्लाऊजचा पण पहा, कॉटनचा सुद्धा सुंदर आहे
हो. हा, खूप छान आहे. ब्लाऊज पण असं अ, खराब कपडा नाही दिलेला. पूर्ण साडी साडीचं सूतच फार छान आहे. तुम्हाला इथं आले ना सातशे रुपये जोडीच्या खूप छान साड्या आहेत. देण्या घेण्याला तर फार छानच आहे. म्हणजे बॉक्स पॅकिंग साड्या आहेत त्या.
सगळ्या. आणि आता आपण हे डार्क बघितले, त्यातून आता हे दुसरं पेस्टल मध्ये आहे.
हा, पेस्टल मध्ये.
हे पेस्टल कलर येतील.
अच्छा.
हा ही पण सातशे ला जोडी आहे.
हम्म.
विदाऊट लेसची नाही का, खूप जणांना लेसची आवडते, कोणाला नाही आवडत, त्यामध्ये आपण हे विदाऊट लेसचे सुद्धा हे करू शकतो.
हो हो. अच्छा. हा,
यात पूर्ण नाही का पेस्टल कलर येऊन जातील.
पेस्टल कलर हे पाहू शकता.
ह्याला दाट गोंडे आहेत बघा, गोंडे वगैरे पण नाही का.
हा. हो, दाट गोंडे. हा गोंड्याचा असा पदर येईल आणि पेस्टल कलर येईल. त्यात ब्लाउज पीस हे असं डार्क येईल ना?
हा डार्क आहे कॉन्ट्रास्ट, कॉटनचा डार्क आहे.
अं, काय म्हणतात त्याला? हा, छान मस्त. आणि साडीचं सूत पण छान. सर्व साड्यांचं ओव्हरऑल साड्यांचं सूत तुम्हाला छान पाहायला मिळेल. ही अशी साडी आहे आणि त्याला असे असे गोंडे पण आहेत.
आता नेक्स्ट ऑफर आपण बघतोय साडेसातशे ला दोन.
हा.
हम्म हे आहे साडेसातशे ला जोडी, साडेसातशे जोडी.
साडेसातशे रुपये जोडी. कुठल्या सुतात येईल हे?
हे जॉर्जेट मध्ये, जॉर्जेट मध्ये विथ लेस, म्हणजे लेस आहे त्याला.
जॉर्जेट मध्ये विथ लेस. हा, आता याला छोटीशी अशी बॉर्डरला लेस दिलेली आहे.
हम्म.
छान, मस्त.
प्रत्येक ह्याच्या सातशेची जोडी, जोडी ऑफर मध्ये सगळ्यात आठ कलर येऊन जातील.
हा हा हा
कोणत्याही पॅटर्न सिलेक्ट करा, सगळ्या पॅटर्न मध्ये आठ कलर अवेलेबल आहेत.
हा आणि डिझाईन वगैरे भरपूर आणि हवी तेवढी आपल्याला भेटून जातील.
पेस्टल, डार्क सगळे. हा हो, हवे तेवढे क्वांटिटी भेटून जाईल.
म्हणजे काही ना लग्नात. हा
शंभर, दोनशे, पाचशे सगळं आहे, आम्ही सगळे अवेलेबल करून देतो.
ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही कस्टमरला नाराज करत नाही, जेवढं होईल तेवढे आमचे पूर्ण प्रयत्न देतो.
हा अं, खूप असं मी कमेंट आहेत मॅडम की moolchandmill मध्ये कंटाळा करतात. एक जणांनी कमेंट केली moolchandmill मध्ये कंटाळा करतात साड्या, तर मला तर कधी तसं दिसलं नाही.
हा,
पण तुम्ही तुमचं सांगा म्हणजे थोडस की असं कधी होत नाही इथं म्हणून.
आमच्याकडनं असं असतं की चला बाबा एखाद्या सेल्समन कडनं एखाद्या कस्टमरला नाही आवडलं तर आम्ही लगेच सेल्समन एक्सचेंज करतो.
हो.
हा, परत ठीक आहे, सेल्समनला नाही झालं तर आमच्याकडनं मॅनेजरही असं म्हणत नाही की बाबा चला मी मॅनेजर आहे की नाही. मॅनेजर हे पूर्णपणे कस्टमरला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतो, त्याही पेक्षा जास्त.
हा,
आमच्या moolchandmill मध्ये ग्राउंड फ्लोअर पासून ते थर्ड फ्लोअर पर्यंत कोणीही असं कस्टमरला नाराज करत नाही, काही नाही. जे जेवढं जमल तेवढं आम्ही अवेलेबल करून द्यायचा प्रयत्न करतो.
कारण मी स्वतः पाहते, मी एवढ्या वर्ष स्वतः येते, अं, तुम म्हणजे नाही साडी फ- आवर्जून विचारतात की साडी घेतली की नाही, जाताना येताना म्हणजे हटकवतातच की मोकळं जाताना कोणी दिसतात तर का साडी नाही घेतली विचारतातच.
हम्म. हा हो
तर कुणाला कसा अनुभव आलाय एवढं माहित नाही, पण माझा अनुभव मी अं, स्वतः सांगते की moolchandmill मध्ये असं कोणीही करत नाही की कंटाळा करतात साड्या दाखवण्याचा. त्यासाठी तुम्ही शॉपला नक्की व्हिजिट करा. आता आपण नेक्स्ट साड्या पाहूया,
हा नेक्स्ट नेक्स्ट आहे रॅम्बो, साडेसातशे ला जोडीमध्ये ही आहे आपल्याकडं रॅम्बो.
कारण काहींना कसं निगेटिव्ह कमेंट करायची असते ते करतातच, पण तसं नाहीये.
हा हम्म. ही आहे सातशे ला जोडी ऍक्च्युअल मध्ये.
हा, सातशे रुपये जोडी पाहू शकता.
हा
अं, काठ आणि हे साड्या, ओव्हरऑल साडीचा असं लुक येईल आणि सातशे रुपये जोडी तुम्हाला ह्या साड्या भेटणार आहे. खूप छान, देण्या घेण्याला खूप सुंदर अशा साड्या आहेत.
ही आहे,
कपडा क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे.
ह्यामध्ये डार्क कलर येतील, साडेसातशे ला जोडी.
हा, साडेसातशे रुपये जोडी. ओके. हा, मस्त.
याची मात्र बॉर्डरलेस आहे, ती आपली मोठी येईल.
हो, थोडीशी मोठी आहे याची, ह्या साडीची थोडीशी छोटी आहे आणि ह्या साडीची पाहिली तर थोडीशी मोठी आहे.
हम्म.
आणि ओव्हरऑल साडीचं हे असं लुक आहे. कपडा क्वालिटी खूप अप्रतिम असा आहे.
हे बघा, तुम्ही आज आलात, आपल्याकडे हा एक नवीन पॅटर्न आज आलेला आहे, आजच आलेला आहे.
हा का? आजच आलाय का?
हम्म. विदाउट लेसची, लेसही मोठी आहे, म्हणजे बॉर्डर पूर्ण.
हा.
यामध्ये तीन ते चार डिझाईन्स भेटून जातील. आता आपण व्हिडिओ मध्ये एक एक दोन डिझाईन घेतलेला आहे.
अच्छा, प्राइस काय आहे साडीची?
साडेसातशे ला जोडी.
साडेसातशे रुपयाला जोडी. ही पाहू शकता तुम्ही, आजच आलेला आहे moolchandmill मध्ये आणि आल्याबरोबर कलेक्शन आपल्यासाठी त्यांनी दाखवलं आहे व्हिडिओमध्ये.
यामध्ये आपल्याला डार्क कलर भेटून जातील, तर त्याच्यातला हा दुसरा पॅटर्न आहे, त्यामध्ये आपल्याला पेस्टल कलर भेटून जातील.
हम्म. अच्छा, म्हणजे यातच का?
हो, आपले कस्टमरची डिमांड असते, काहींना लाईट आवडतात, काहींना डार्क आवडतात, त्यामुळे आपण नाही का दोन्ही असे पॅटर्न ठेवलेले आहेत.
हा. अच्छा, हा. आणि ही साडीचं ओव्हरऑल लुक पाहू शकता तुम्ही.
डार्क पेस्टल असते.
साडेसातशे रुपये जोडी तुम्हाला डार्क आणि पेस्टल दोन्ही कलर मध्ये सर्व व्हरायटी इथं पाहायला मिळणार आहे.
हा, जोडी ऑफर मध्ये तुम्ही सिंगलही घेऊ शकता.
अच्छा, हा.
म्हणजे सातशेच्या जोडीमध्ये साडेतीनशे ला बसेल, सातशे पन्नासच्या जोडीने तुम्हाला तीनशे पंच्याहत्तर ला सिंगलही साडी घेऊ शकता.
हा. अच्छा.
आता ही आहे आपल्याकडे सॅटिन पट्टा,
हा.
याच्यामध्ये छोटीशी बॉर्डर येईल आणि पूर्ण ओव्हरऑल असं सॅटिन पट्टा थ्रेड वर्क सिल्वर मध्ये थ्रेड वर्कने केलेले आहे.
हम्म. अच्छा.
स्पार्कल वगैरे नाहीये, पाहू शकता.
हा, हा. थोडीशी अशी वरती करून दाखवूया. साडीचं हे लुक पाहू शकता तुम्ही, एकदम स्पष्ट दिसत आहे व्हिडिओमध्ये. एकदम सुंदर आणि मस्त थोडीशी हटके युनिक अशी साडी आहे, है नाही?
हा, छान वाटते.
वेगळी. moolchandmill मध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप छान छान अशा व्हरायटी, खूप छान साड्या पाहायला मिळणार आहे. यांचं पूर्ण ओव्हरऑल हे जे शॉप आहे पूर्ण प्रिंटेड साड्यांसाठीच हे सेक्शन आहे. तुम्ही पाहू शकता इथं पूर्ण बॉक्स पॅकिंग आहे. इतक्या साऱ्या साड्या आपण दाखवू शकत नाही किंवा आजच्या व्हिडिओ तुम्हाला वाटलं असेल की चला बाबा लेस ओपन करून दाखवले नाही आपण दोरा तोडून, पण त्यांना ते कंपनी पॅकिंग असल्यामुळे आपल्याला तसं करता येत नाही.
हा, परमिशन.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.